दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. माहिती अधिकार हा नागरिकांना हक्क प्रदान करणारा महत्त्वपूर्ण कायदा असून या कायद्याचा प्रसार व प्रचार करणे ही शासन व प्रशासनाची जबाबदारी आहे. तसेच या कायद्याचे महत्त्व व उपयोगिता सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी तसेच सामान्य नागरिक यांना व्हावी म्हणून या कायद्याचा प्रचार व प्रसार होणे गरजेचे आहे. अठ्ठावीस सप्टेंबर हा जागतिक माहिती अधिकार दिन म्हणून सर्वच देशामध्ये साजरा केला जातो. परंतु आपल्या महाराष्ट्रातील असे बहुतांश शासकीय कार्यालय आहेत की जे हा दिवस साजरा करत नाही. दरवर्षीप्रमाणे अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करण्यात यावा म्हणून दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी चौथा शनिवार असल्याने शासकीय कार्यालयांना सुट्टी असते. त्यामुळे यावर्षी सत्तावीस सप्टेंबर किंवा तीस सप्टेंबर या दिवशी माहिती अधिकार दिन साजरा करण्यात यावा म्हणून Nashik जिल्हाधिकारी, police आयुक्त Nashik, Nashik महानगरपालिका आयुक्त, मुख्यमंत्री सचिवालय Nashik यांना माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने काल निवेदन देण्यात आले.
माहिती अधिकार कायदा हा सर्व नागरिकांना दिलेला एक एक मूलभूत हक्क व अधिकार आहे. या हक्काची व अधिकारांची जाणीव प्रत्येक नागरिकामध्ये व्हावी, या कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी, यासाठी दोन हजार पाचमध्ये माहिती अधिकार कायदा हा अंमलात आणला. परंतु अजूनही बरे आपल्या राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये बऱ्याच कार्यालयांमध्ये माहिती अधिकार या कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी होत होताना दिसून येत नाही. तसेच अनेक नागरिकांना वाईट शासकीय कार्यालयापासून वाईट अनुभव आलेले आहेत की त्यांना जवळपास माहितीच दिली जात नाही. यासाठी शासनाने अनेक वेळेस परिपत्रकं काढलेली आहेत, अनेक वेळेस आदेश दिलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून अठ्ठावीस सप्टेंबर हा माहिती अधिकार दिवस म्हणून साजरा करण्यात यावा अशी शासनाने एक परिपत्रक काढलेलं दोन हजार आठमध्ये. परंतु दोन हजार आठमध्ये परिपत्रक काढलेलं असताना सुद्धा या परिपत्रकाची अनेक शासकीय कार्यालयांमध्ये अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे आज आम्ही माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ Nashik जिल्हा, Nashik जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी आम्ही आज एकत्र येऊन Nashik जि शहरातील जिल्हाधिकारी महोदय असतील, police आयुक्त महोदय असतील, आयुक्त असतील, यासारख्या अनेक अधिकाऱ्यांना आम्ही आज पत्र दिलेले आहेत व त्यांना विनंती केलेली आहे की सर, माहिती अधिकार कायदा अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस Nashik शहरात नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये याची प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे व प्रत्येक शासकीय अधिकाऱ्याने आम्हाला आश्वासन दिलेले आहे की हो, आम्ही माहिती अधिकार कायद्या कार्य कायद्याची अठ्ठावीस सप्टेंबर या दिवशी प्रभावीपणे अंमलबजावणी करू. धन्यवाद.
यावेळी महासंघाचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष महेश पाटील, Nashik जिल्हा अध्यक्ष सुभाष दराडे, संपर्क प्रमुख बाळासाहेब सहाणे, दिंडोरी तालुका अध्यक्ष संतोष विधाते, प्रचार प्रमुख सुभाष रखीचा, तालुका समन्वयक विशाल रोकडे, प्रचार प्रमुख सोमनाथ वतार, कार्यकारी प्रचार प्रमुख हरी किसन आव्हाड, जालिंदर मराठे, किरण धुमाळ, गणेश मराठे, मनोहर भागरे, शुभम चौधरी, के के मानवडे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, Nashik.